तुळजापूर सुरवाडा गट ग्रामपंचायत सरपंच यांचा महाप्रताप. गावातील जाणाऱ्या रस्त्याकडील शेकडो झाडांची अवैध वृक्षकटाई असा आरोप थेट ग्रामपंचायत महिला सदस्य पती संजय आवारे यांनी केला. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत. सविस्तर वृत्त असे की अचलपूर तालुक्यातील तुळजापूर सुरवाडा गट ग्रामपंचायतमधील तुळजापूर कुष्टा रोडवरील शेकडो झाडांची अवैध वृक्षकटाई करण्यात आली, परंतु गावातील नागरिक आणि ग्रामपंचायत प्रशासन मात्र यांना कुठल्याही प्रकारची माहिती नाही. या संदर्भात ग्रामपंचायत महिला सदस्य यांनी अवैध कटाई संदर्भात तक्रार दाखल केली. यावर पोलीस स्टेशन अचलपूर, तहसील कार्यालय, पंचायत समिती अचलपूर, परतवाडा वनविभाग यांच्याकडे देखील रितसर तक्रार दाखल केली. त्यावर सरपंच यांनी वृक्षकटाई कोणी केली या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली, परंतु महिला सदस्य पती यांनी सहारा समाचारला सांगितले की ही अ- अवैध वृक्षकटाई सरपंच यांनी व्यापाऱ्यांच्या मार्फत केली. आवारे यांनी अचलपूर येथील वृक्षतोड व्यापाऱ्याला विचारले, त्यावर त्यांनी सरपंचाचे नाव सांगितले. परंतु शेकडो वर्षांची कत्तल होऊन, शेकडो वृक्षांची कत्तल होऊन सुद्धा प्रशासन मात्र गप्प का असा प्रश्न निर्माण होत आहे. एकीकडे रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामपंचायतच्या हद्दीत लाखो रुपयाचे खर्च करून वृक्ष लागवड करीत आहेत, तर दुसरीकडे सरपंच आपल्या हद्दीतील झाडे विकून अवैध वृक्षतोड अ, करत आहे असा आरोप सुद्धा होत आहे. अचलपूर तालुक्यात अवैध वृक्षकटाई जोमात सुरू आहे, परंतु वनविभाग मात्र गप्प का असा प्रश्न जनतेला पडला आहे. आता यावर संबंधित दोषींवर संबंधित विभाग कुठल्या प्रकारची कारवाई करणार याकडे जनतेचे सध्या लक्ष लागले आहे. आमचे प्रतिनिधी रुपेश परगुंडे यांनी घेतला आहे सब आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आज अचलपूर तालुक्यातील सुरवाडा आणि तुळजापूर या गट ग्रामपंचायत हद्दीत आहो आणि या गट ग्रामपंचायत अंतर्गत द- तुळजापूर अ, ढेपे या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज एमा महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत वृक्ष लागवड केल्या गेली होती आणि आपण बघतो आहोत की प्रशासन ह्या वृक्ष लागवडीवर भर देत आहे आणि आज एक झाड प्रत्येकाच्या हातून लागायला पाहिजे असे अ, नियोजन या प्रशासनाने केले आहे. आपण शाळेतले विद्यार्थी सुद्धा वृक्ष लाग लागवड करत आहे, परंतु वृक्ष लागवड करत असताना आपण वृक्ष अवैध वृक्ष तोड आपण बऱ्याचदा पाहायला मिळतो आणि आपण सहारा समाजाच्या माध्यमातून अवैध वृक्ष तोडीवर कुठेतरी लगाम लागावा यासाठी आपण बातम्या सुद्धा प्रकाशित केलेल्या आहेत. मात्र अ, रोजगार हमी योजने अंतर्गत अ, ग्राम ग्रामपंचायत तुळजापूर ढेपे या गावाकडे जाणारा मुख्य रस्ता आहे आणि या रोज रस्त्याच्या दोन्ही कडेला अ, लागवड केलेली होती वृक्ष वृक्षाची आणि वृक्ष आपण बघतो आपल्या कॅमेऱ्यामध्ये की संपूर्ण वृक्षतोड एक गावापर्यंत संपूर्ण तोडून टाकलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आता नेमकं प्रकार काय आहे, तर या ग्रामपंचायतचे ज्यांची पत्नी सदस्य आहे त्यांचे पती भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत आणि ते सामाजिक कार्यकर्ता आहेत. त्यांनी ही तक्रार पोलीस स्टेशन सुद्धा काही केलेली आहे, ग्रामपंचायतला केलेली आहे, एम आर एस मध्ये केली आहे. अजूनपर्यंत त्याच्यावर कुठली कारवाई झाली नाही. त्या त्या संदर्भात आपल्यासोबत थेट नेमकं विषय काय आहे हे जाणून घेण्यासाठी संजय आवारे आपल्यासोबत जुळलेले आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. काय सांगाल दादा, हे जे घटना झालेली आहे, इतके मोठे झाडं कापलेले आहेत, काय सांगाल?
हे झाडं कुणाला ग्रामपंचायत सदस्याला माहीत नाही आणि आम्हाला माहीत नाही. पुन्हा परमिशन न घेता आणि पी डी ओची परमिशन नाही घेता, फॉरेस्टची परमिशन न घेता कुणाला कुणाला माहीत नाही हे झाडं तोडले. तर मी त्या दिवशी ठेकेदाराला विचारलं प- पाण्याच्या टाकीपाशी, तर म्हटलं हे झाडं कसे काय तोडले, तर त्यांनी सा- सरळ सांगितलं मला सरपंचानं तोडायला सांगितले.
तर ग्रामपंचायत ठराव घेतला होता का त्याने?
नाही नाही, कोणचीच परमिशन, कोणत्याच प्रकारची परमिशन नाही, काही नाही, काहीच नाही.
तर तुम्ही तक्रार कुठे कुठे केली आहे?
मी फॉरेस्ट ऑफिसला गेली, पी डी ओला गेली, तहसीलदाराला गेली आणि आता अमरावतीला करतो सोमवारी.
अजूनपर्यंत कुठली कारवाई झाली नाही?
नाही, कुठलीच कारवाई अजून झालेली नाही. त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट असा दिला का बा अंगाभोवती आली नाही पाहिजे म्हणून आपण स्वतःच्या नावानं त्यांनी रिपोर्ट दिला.
कसं
का बा हे झाडं तोडण्यात आले म्हणून.
मात्र यामध्ये सरपंचांकडून आपण आरोप करत आहे, हे खरं आहे का?
हे मला ठेकेदाराने सांगितलं, सरपंचाचं नाव, सरपंचाचं स्वतः नाव सांगितलं मला, सरपंचानं सांगितलं म्हणजे हा अचलपूर मायमुख म्हणून आहे,
ठेकेदार कुठला आहे? अचलपूर मधला आहे.
आणि त्यांचा एक तो दलाल आहे सुरेश कुरवाळे म्हणून. हे दोन जण त्यांनी हे असे झाडं तोड करून ट्रकचे ट्रक भरून नेले. आणि निमाचे झाडं आहेत. हा आपण वृक्ष लागवडसाठी एक करोड रुपये खर्च करून हे आपण याला सा- सा- रोडला सावली करण्याकरता आपण लावतो. एवढा मोठा सरकार खर्च करून आपण तोडायला, म्हणजे डांगा तोडल्या असत्या तर ठीक आहे, पण हे एकदम मधातूनच तोडून राहिले तर त्याला तर काही इलाज नाही.
हे होते आपल्यासोबत संजय आवारे आणि यांनी तक्रार सुद्धा केलेली आहे आणि महाराष्ट्र रोजगार हमी अंतर्गत या वृक्ष
ग्रामपंचायत सदस्य संगीता संजय आवारे यांनी पूर्ण अं, यांच्या मुळे तक्रार केलेली आहे.
ग्रामपंचायत सदस्य यांनी सुद्धा तक्रार केलेली आहे. आणि आपण बघतो आहोत की महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत अनेक रस्त्यांनी किंवा गावामध्ये वृक्ष लागवड होत राहतो आणि प्रशासन त्यावर लाखो रुपयाचा खर्च करतो आणि झाडे लावण्यासाठी आणि त्या जगवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. परंतु मोठमोठे झाडं झाल्यावर आपण बघतो आहोत की वसानपट्टा रस्ता आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण झाडे हे त्यांनी नष्ट केलेले आहे. मात्र अद्यापपर्यंत याच्यातील जो मुख्य आरोपी आहे हा सापडलेला नाही आहे. आणि आपल्यासोबत जे संजयजी आवारे आहेत यांनी तक्रार केलेली आहे आणि स्पष्ट सांगितलेलं आहे की संबंधित प्रकार हा सरपंचाने केलेला आहे आणि संबंधित जो ज्या व्यापाऱ्याने जे झाडं घेतलेले आहेत त्यांनी यांना सांगितलेले आहे, त्यावरून सरपंच आणि या दलालाची मिलीभगत संपूर्ण झाडे रोडचे अ, तोडून नेलेले आहे. परंतु वन विभाग, अ, पंचायत समिती आणि तहसील कार्यालय गप्प का हा प्रश्न निर्माण होतो आणि संबंधित इतकी मोठ्या झाडाची वृक्ष अ, कत्तल झालेली आहे. या कत्तलीवर अ, संबंधित अ, जे आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करून संबंधित माल हस्तगत करण्याची मागणी अ, आपल्या इथे सामाजिक कार्यकर्ता संजय आवारे यांनी केलेली आहे. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.